वेसावचे बाजारी लोकांचे नजरा पडतील ग तुझ्यावरी. वेसावचे बाजारी लोकांचे नजरा पडतील ग तुझ्यावरी. कलाक बारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी. चल ग बारू ऐली बाजारची तयारी. सगळ्यांची टोपली माथ्यावर घे, विकूच्या बाजारी. मी आहे कोली, तुझी डोली मुंबईच्या किनारी. मारतील कोली हल्ला डोली, चल जाऊ बाजारी.
न्यू इंग्लिश स्कूल बागमांडला शाळेतील 1990-91 या वर्षातील विद्यार्थ्यांचं नुकतंच गेट टुगेदर साजरं झालं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन शनिवार आणि रविवार रोजी पेण येथील कुरमुरली गाव मनगे फार्म हाऊस या ठिकाणी करण्यात आलं होतं. या प्रसंगी तब्बल 34 वर्षानंतर सर्व बालमित्र एकत्र आल्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. यामध्ये काही मित्र शाळेनंतर पहिल्यांदाच भेटले, त्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा देत सगळ्यांनी मनसोक्त गप्पा मारल्या. 2 दिवसाचं हे स्नेहसंमेलन कधी संपलं हे त्यांनाच कळलं नाही. पुन्हा एकदा आपल्या आयुष्यात जात असताना प्रत्येकाने एकमेकांना आनंदाने निरोप दिला आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या. 10वीच्या बॅचमधील शशांक बस्ताव, विश्वनाथ बोडस, उज्ज्वला साळुंखे, जागृती पाटील, मेघना शापे, वसुंधरा मारवी, अमर गांधी, सुनीता जैन, संदेश पोद्दार, प्रगती राऊत, मनोज माने, संतोष कावजी, उर्मिला डोईफुडे, मंदार लिडकर, नितीन हरपाल, महेंद्र इडेकर, मच्छिंद्र खोपटकर, सुजय लांगी, नरेश निवाते, शरद शिलधनकर, दुर्वेश खोत या संमेलनात उपस्थित होते. Bureau report, Mahasagar News.
नजरा पडतील ग तुझ्यावरी. वेसावचे बाजारी लोकांचे नजरा पडतील ग तुझ्यावरी. कलाक बारू करतेस नखरा, चल जाऊ बाजारी.